सरवडे इथले संदीप जोशी यांच्या बंद घराचं कुलूप तोडून सोन्या चांदीच्या 55,000 रुपये किमतीच्या दागिन्यांची चोरी झाली. तर मालवे इथल्या प्रवीण सुतार यांच्या घरातील 50,000 रुपयांचे सोन्याचे दागिने चोरट्याने लंपास केले. संदीप जोशी सैन्य दलात जवान आहेत. सरवडे इथल्या संदीप दिनकर जोशी यांचं मालवे सरवडे मार्गावर घर आहे. जोशी सैन्य दलात जवान असून कुटुंबासह हैदराबादमध्ये राहतात. दिवाळी सुट्टीसाठी ते गावी आले होते. दरम्यान जोशी यांची पत्नी माधुरी मुलाला घेऊन शेजारी राहणाऱ्या बहिणीकडे झोपण्यासाठी गेली होती. रात्री 11पर्यंत हे कुटुंब जागं होतं. त्यानंतर रात्री उशिरा अज्ञात चोरट्यांनी जोशी यांच्या घराचं कुलूप तोडून आत प्रवेश केला. तिजोरीतील 55,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने लांबवले. दुसरीकडे मालवे इथल्या प्रवीण प्रकाश सुतार यांच्या घरातील 50,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरट्यांनी लंपास केले. एकाच रात्री दोन ठिकाणी चोरी झाल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या दोन्ही चोरींचा तपास करण्यासाठी पोलिसांनी गावातील सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतलंय. दरम्यान हे चोरटे माहितगार असण्याची शक्यता वर्तवली जातेय.